नमस्कार डिअर फ्रेंड्स, पितृपक्ष संपत आलेला आहे आणि आता लवकरच नवरात्री सुरू होईल. नवरात्र जेव्हाही सुरू होते तेव्हा घरातल्या ज्या लेडीज असतात त्यांचे निरंकार उपास, वेगवेगळ्या प्रकारचे उपास, त्यांना आलेला थकवा आणि नवरात्री संपल्यानंतरही असे वेगवेगळ्या प्रकारचे जे पेशंट आहे आम्हाला आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघायला मिळतात. पण या पवित्र नऊ दिवसांमध्ये एक शंका जी आहे लेडीजच्या मनात येते की नवरात्र सुरू असताना आपली अडचण नाही येऊन जावं, म्हणजे त्यांची पाळी नाही येऊन जावं, त्यांची मासिक पाळी नाही येऊन जावं, एम सी नाही येऊन जावं. तर हिला लांबवण्यासाठी नेहमी एक कॉमन कंप्लेंट नवरात्रीच्या आधी किंवा दिवाळीच्याही आधी आमच्याकडे ती असते की कुठली तरी चांगली गोळी तुम्ही आम्हाला सजेस्ट करा, जेणे की गोळी घेतल्यानंतर आम्हाला आमची पाळी पुढे ढकलता येईल, मेन्स्ट्रुअल सायकल आम्हाला आमची पुढे ढकलता येईल. तर मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये मी तेच सांगणार आहे. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friend, जर फर्स्ट टाईम तुम्ही हा चॅनल व्हिजिट करताय तर वेगवेगळ्या आजारांवर औषधांची माहिती तुम्हाला या चॅनलमध्ये सोप्या भाषेत मिळेल. तर फर्स्ट टाईम तुम्ही व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, आणखी जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आपला वेळ न घेता मित्रांनो टॉपिक स्टार्ट करेल मी आता. जसे की मी सांगितलं, ही कॉमन कंप्लेंट आहे नवरात्रीमध्ये किंवा कुठल्याही सणवारामध्ये किंवा फिरायला जायला, सहलीला जायला, टूरवर एक लेडीजचं म्हणणं असतं की आम्हाला आमची पाळी पुढे ढकलायची तर कुठली तरी साधी सोपी गोळी सांगा ज्याचा पुढच्या पाळीमध्ये आम्हाला त्रास होणार नाही. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण बघून घेऊ दोन गोळ्या ज्याच्यातलं घटक द्रव्य एकच आहे, पण दोघांपैकी जीही तुम्हाला भेटेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. वापर कसा करायचा याचा विधी मी थोडक्यात सांगेल. उदाहरणार्थ आता नवरात्र सुरू होणार आहे आपल्याला आणि दोन तीन दिवसांमध्ये जर तुमची एम सी असेल तर जे पण ही गोळी जेव्हा आपल्याला पाळी लांबवायची असते तर जी पण तुमची डेट आहे डिअर फ्रेंड्स एम सीची पाळीची, त्याच्या तीन दिवस अगोदर ही गोळी सुरू करायची आहे आणि सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे. म्हणजे जी पाळीची तारीख असेल तिच्या दोन ते तीन दिवस आधी ही गोळी सुरू करावी लागते आणि मॅक्सिमम ही गोळी जी आहे तुम्ही दहा ते बारा दिवसांसाठी तुमची पाळी लांबवू शकता. दहा ते बारा दिवसांच्या वर भगिनींनी जी आहे आपली पाळी लांबवायची नाही आहे, नाही तर याचा विपरीत परिणाम जो आहे आपल्याला पुढच्या पाळीमध्ये किंवा त्याच्या पुढच्या पाळीमध्ये बघायला मिळतो. दहा ते बारा दिवसांसाठीच मॅक्सिमम पाळी लांबवलेली चांगली राहते. तर गोळीचं नाव तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल. गोळीचं नाव आहे रजिस्टरॉन पाच एम जी. नॉरथिस्टेरॉन नावाचा घटक आहे याच्यामध्ये. मी फोटो पण दिलेला आहे, आपण फक्त फोटोवरही क्लिक करून ही गोळी सुरू करू शकतात. ज्या आपण ताईंना किंवा मावशींना पाळी लांबवायची असेल, रजिस्टरॉन पाच एम जी आणि आणखी एक गोळी आहे दुसऱ्या नावाने सेम घटक असलेली, त्याचं नाव आहे प्रायमोलूट एन. सेम घटक आहे, आपल्याला फोटो दिसेल. नॉरथिस्टेरॉन पाच एम जीची गोळी आहे, सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे आपल्याला जेवणानंतर. जी पण आपली डेट आहे त्याच्या तीन दिवस आधी ही पाळी सुरू, पाळीच्या आहे तीन दिवस अगोदर ही गोळी सुरू करायची आणि दोन वेळा घ्यायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. मॅक्सिमम दहा ते बारा दिवसांसाठी ही गोळी सकाळ संध्याकाळ चालू करायची आहे. दहा ते बारा दिवसांच्या वर पाळी कोणीही लांबवायची नाही आहे, नाहीतर शरीराला त्रास होतो पुढच्या पाळीमध्ये. आपल्याला फोटो दिसतील रेजिस्टरॉन पाच एम जीचा आणि प्रायमोल्यूट एन नावाची गोळी आहे पाच एम जी, सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे दहा ते बारा दिवसांसाठी ज्यांना ही एम सी लांबवायची असेल. तर हा आजचा व्हिडिओ होता शॉर्टमध्ये सणवार बघता ज्यांच्या एक कॉमन कंप्लेंटवर की ज्यांना ही पाळी लांबवायची आहे, प्रायमोल्यूट एनचा आणि रेजिस्ट्रॉन फाईव्ह एम जीचा. तर डिअर फ्रेंड्स, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडतो तर जितक्याही गरजू लेडीज आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की नवरात्रीमध्ये त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर पुन्हा भेटू एक नवीन छोट्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सकत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.